बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. काहाळा येथील सरपंच पद रिक्त झाले होते. गुरुवारी येथील सरपंच पदाच्या निवडीसाठी बैठक घेण्यात आली व या बैठकीत सरपंच पदासाठी सुनील पाटील लुंगारे यांचा एकमेव अर्ज आल्याने सदर निवड बिनविरोध पार पडली. काहाळा बुजुर्ग येथील सरपंच पद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित होते. येथील सरपंच म्हणून शेख जावेद हे काम पाहत होते, पण त्यांच्या विरोधात जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल झाले होते. तक्रारीची दखल घेऊन चौकशी अंती तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंच शेख यांना अपात्र केले होते. त्यामुळे येथील सरपंच पद हे रिक्त झाले. सरपंच निवड करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पंचायत समितीचे विस्तार अधिकारी महेश मुखेडकर यांनी काहाळा येथील ग्रामपंचायतमध्ये येऊन बैठक घेतली. या बैठकीत सदस्य सुनील पाटील लुंगारे, उपसरपंच नागेश पाटील कहाळेकर, साबियाबी नजीर साब बिरबल, अनिताताई शिवहार कहाळेकर, हमीदाबी याकूब साब, शांता चक्रधर, खुर्शीदबी नजीर अली सय्यद, रुक्मिणबाई मुर्ताजी गवाले असे आठ सदस्य हजर होते. यापैकी सुनील लिंग लुंगारे यांचा सरपंच पदासाठी एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने सदर निवड ही बिनविरोध पार पडली व येथील सरपंच म्हणून सुनील लुंगारे यांची निवड झाली. यावेळी ग्रामपंचायतच्या वतीने नूतन सरपंच सदस्यांचा व निवड प्रक्रिया पार पाडण्यासाठी आलेल्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आले. यावेळी उपसरपंच नागेश पाटील काळेकर, पोलीस पाटील शिवहार पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष अकबर पटेल, नजीर बिरबल, माजी सरपंच विजय पाटील, मुनीर मुंडकर, अनंत पाटील, वहीद पटेल, उत्तम पाटील जाधव, ज्ञानेश्वर कदम, उत्तम राजुरे, गोविंदराव पाटील कहाळेकर, माजी सरपंच सौ प्रतिभाताई लुंगारे, सूर्यकांत लुंगारे, पाराजी गव्हाले यांच्यासह ग्रामपंचायत अधिकारी एन एस मेलपदवाड, तलाठी हसन पल्ले आदींची उपस्थिती होती. यावेळी कुंटूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी बंदोबस्त यावेळी तैनात. Bahujan bharat twenty four न्यूजसाठी सहसंपादक अनिल ढवळे.